नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे बघा मॅगी. तर त्याच्यासाठी इथे मी दोन पाकिट घेतले मॅगीचे. आता याला मी थोडा टाइम भिजू घालणार आहे मॅगीला. पाणी टाकून घेऊया आणि आता आपण याला चांगलं भिजवून घेऊ मॅगीला. हे बघा, पाणी कमी वाटत होतं म्हणून मी अजून टाकलं याच्यात पाणी. आता याला आपण भिजवून घेऊया, थोडा टाइम मऊ होऊ देऊ. बघा आता भिजली मॅगी मस्त. आता मी चाळणीत काढून घेणार आहे मॅगीला. इथे बघा कढई ठेवली मी, आता याच्यात बटर टाकते. बटर असं निरगळ की चांगलं. त्याच्यात आपल्याला मिरची टाकायची हिरवी, कांदा टाकायचा बारीक चिरलेला. इथे बारीक चिरून घेतली मी मिरची, एक लाल आणि एक हिरवी घेतली, दोनच मिरच्या घेतल्या. बारीक चिरलेला कांदा हे असं परतून घ्यायचं चांगलं. आता इथे बघा टमाटर टाकते बारीक चिरलेला आहे. टमाटा पण आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. आणि मी ह्याच्याबरोबरच आता याच्यात गाजर टाकणार आहे. गाजर बारीक चिरून घेतले मी. गाजर पण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून चांगलं हे करून घ्यायचंय मऊ थोडंसं. हे बघा गाजर टमाटर टमाटर पण असं चांगलं मिक्स करून घेतलंय मी. आता इथे मी वाटाणे घेतलेत. वाटाणे पण आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये, आपल्या बटरमध्ये. हे बघा वाटाणे पण चांगले असे मिक्स करून घेतले. तिथे मी मॅगीमध्ये निघतात ते मसाले घेतले, दोन्ही पाकिट घेतलेत मी, ते पण टाकूया. हे बघा एक पाकिट टाकले मी, आता दुसरं टाकते. आता आपल्याला मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त. हे बघा मसाला लागलाय सगळीकडे असा. आता याच्यात मी मॅगी टाकते आणि आपल्याला मसाल्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं मॅगी. बघा चांगला मसाला लावून घ्यायचा मॅगीला. हे बघा सगळीकडे मसाला लागले मॅगीला. आता मी काढून घेते मॅगी. तयार आहे बघा आपली चटपटी एकदम मस्त मॅगी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.